नमस्कार, मी अनुराधा कल्याणी पुणे. राष्ट्रीय देहांगदान जागृती समिती, देहांगदान साहित्य परिषद महाराष्ट्र युनिटच्या संयुक्त विद्यमाने स्पर्धेसाठी स्वलिखित लघुकथेचे सादरीकरण करत आहे. विषय मृत्योर्मा अमृतम गमय, याचा अर्थ मला मृत्यूकडून अमृतत्वाकडे घेऊन चला. माझ्या लघुकथेचे नाव आहे हरिणाक्षी. हरिणाक्षी उर्फ नैना एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेली मुलगी. आई वडील दोघेही शिक्षक. नैना धरून घरात एकूण 3 भावंड, त्यापैकी दोघे भाऊ आणि नैना. नैना नावाप्रमाणेच हरिणीसारखे पाणीदार डोळे असलेली एक हुशार आणि समंजस मुलगी होती. तिच्याकडे बघितले की वाटायचं तिच्या डोळ्यात अख्खं जग सामावलेलं आहे. खरं तर हरिणीसारखे डोळे आहेत म्हणून तिच्या वडिलांनी हौसेने तिचं नाव हरिणाक्षी ठेवलं होतं. पण तिच्या आजीला ते नाव नीटसं घेता येत नव्हतं, म्हणून ती म्हणायची, काय रे बाबा ते अवघड नाव, मला तर म्हणताही येत नाही की माझ्या लाडक्या नातीला हाकही मारता येत नाही. मी आपली तिला नैनाच म्हणत जाईन आणि तशीच हाक मारत जाईन. तेव्हा हरिणाक्षीचे वडील म्हणाले, तू जशी तुझी मर्जी आई, तू म्हण तिला आजपासून नैना. आणि तेव्हापासून ती सर्वांचीच लाडकी नैना झाली. नैना लहानपणापासूनच आपल्या भिरभिऱ्या डोळ्यांनी सगळीकडे बघायची. तिला आपल्या डोळ्यांनी किती बघू आणि कसं बघू झालेलं असायचं. तिची नजर ज्या वस्तूवर, ज्या गोष्टीवर पडेल ती वस्तू किंवा गोष्ट काय आहे हे समजून घेईपर्यंत तिला कसला दम म्हणून नसायचा. हट्टांनी ती दिसेल त्याला त्या वस्तूविषयी आणि गोष्टींविषयी विचारायची. मग प्रत्येकालाच तिला समजेल अशा भाषेत समजावून सांगायला लागायचे. ही माहिती ऐकताना तिच्या पाणीदार डोळ्यात जी चमक यायची ती बघून सांगणाराही अगदी उत्साहित होऊन जायचा. अशी ही नैना हळूहळू मोठी होत होती. शिक्षण घेत असतानाच इतर कलाही अवगत करत होती. चित्रकला तर इतकी उत्तम होती तिची की तिने चित्रात भरलेले रंग जणू काही तिच्या डोळ्यांच्या चांदण्यातून कागदावर उमटले आहेत असं वाटायचं. तिचे आजोबाही तिच्यासारखेच हरहुन्नरी होते. त्यांनी अवयवदानाचा संकल्प केला होता आणि त्यांच्या मरणोत्तर त्यांच्या काही अवयवांचे दानही केले होते. नैनाची ही इच्छा होती आजोबांचा वारसा पुढे चालवायची. ती तसे म्हणून दाखवताच तिची आई म्हणायची, हो ग बाळ, तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण आधी तू मोठी तर हो, मग बघू काय असेल ते. पण नियतीच्या मनात काही वेगळंच योजलं होतं. तिला नैनाचे डोळे हवे होते आणि ती वेळ आलीच. नैना यावर्षी सहलीला गेलेली असताना तिच्या गाडीला अपघात झाला. नैनाच्या डोक्याला जबरदस्त मार लागल्याने ती कोमात गेली. तिच्या आईवडिलांचे, तिच्या आजीचे जगच कोलमडून पडले. हॉस्पिटलमध्ये बेडवर डोळे मिटून शांत पडलेली नैना बघून त्यांचं काळीज पिळवटून जात होतं. डॉक्टरनी तिच्या वाचण्याची शक्यता नाही असं सांगितलं आणि तसंच झालं. 2च दिवसात तिचा मृत्यू झाला.
तेव्हा तिच्या आईने सांगितलं, नैनाला आजोबांचा वारसा पुढे चालवायचा आहे, आज तिची ती इच्छा आपण पूर्ण करूया. तिचे सुंदर हरिणीसारखे डोळे आपण दान करूया. आणि सर्वांच्या संमतीने नैनाच्या डोळ्यांचं दान केलं गेलं, तेही तिच्यासारख्याच सुंदर अशा एका अंध मुलीला. आता नैनाचे आईवडील समाधानी आहेत, त्यांच्या मुलीचे डोळे अजरामर झाले म्हणून. एका मुलीच्या डोळ्यातून आता ती पुन्हा हे सुंदर जग पाहू शकेल याचा त्यांना आनंद आहे. नैनाने स्वतःच्या इच्छेतून दाखवून दिले, मृत्योर्मा अमृतम गमय. थोडक्यात, मला मृत्यूकडून अमृताकडे घेऊन चला. धन्यवाद.